Aapala Dhule News आपले हार्दिक स्वागत करीत आहे. धुळे भावसार समाजाच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव, विशेष कौशल्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान व हिंगलाज मातेच्या भंडारा मान्यवरांच्या उपस्थित आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व बक्षीस वितरण समारंभाचे दिव्य प्रज्वलन व उद्घाटन माननीय नामदार डॉक्टर सुभाष भामरे, केंद्रीय संरक्षण मंत्री यांच्या हस्ते झाले. समारंभाचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र श्रावणशेठ भावसार जळगाववाले हे होते. प्रमुख अतिथी माननीय श्री भास्कर गणपत भावसार व माननीय श्री हिम्मतराव जाधव DYSP धुळे, माननीय श्री संदीप तात्या महाले, माननीय श्री अविनाश भावसार व विश्वस्त मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकारिणी मंडळ, शिक्षण समिती, भंडारा समिती, सांस्कृतिक समिती, महिला मंडळ, भावसार समाजात धुळे या कार्यक्रमाला उपस्थित होते.
समाजातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि बक्षीस वितरण समारंभ आज झाला. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी भारताचे संरक्षण राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुभाषजी भामरे या ठिकाणी उपस्थित होते. याशिवाय DYSP माननीय श्री हिम्मतराव जाधव साहेब, समाजाचे अनेक प्रमुख, जळगाव येथील अखिल भारतीय भावसार समाजाचे उपाध्यक्ष श्री रवींद्र भावसार आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आज हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आहे. सुमारे 225 विद्यार्थ्यांना या ठिकाणी आम्ही दरवर्षी बक्षिसं देतो. त्यातले गुणवंत विद्यार्थी जे असतील त्या गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांचा गुणगौरव केला जातो, जेणेकरून समाजातले जे विद्यार्थी आहेत त्यांना एक प्रेरणा मिळावी. या ठिकाणी जे पाहुणे उपस्थित राहतात ते मार्गदर्शन करतात, त्यांनी कशा प्रकारे जीवनामध्ये यश संपादन केलेले आहे त्यांचं हे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळतं. या मार्गदर्शनातून ते आपल्या प्रेरणा घेऊन जीवनाची पुढील वाटचाल करीत असतात. या पद्धतीने हा कार्यक्रम अव्याहतपणे सतत 32 वर्षे या ठिकाणी सुरू आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने वर्षभरामध्ये समाजामध्ये काही मान्यवर व्यक्तींनी मोठी कामगिरी बजावलेली असते, तर त्यांचाही या ठिकाणी आम्ही सन्मान करतो. जसं ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कोणी नाव कमावलं, कोणी संशोधक म्हणून नाव कमावलं, कुणी राष्ट्रपती पदक आमच्या समाजाचे एक संजय भावसार आहेत त्यांनी मिळवलं. अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या कामगिरी समाजातले मान्यवर करत असतात. ही कामगिरी संपूर्ण समाजाच्या समोर यावी आणि त्या कामगिरीचं समाजाने कौतुक करावं, कौतुकाची पाठीवर हात ठेवावा, जेणेकरून समाज बांधवांना देखील त्याच्यातून प्रेरणा मिळते. आणि आपण जर उत्कृष्ट काम केलं, चांगल्या पद्धतीने जर आपण आपलं करिअर निर्माण केलं तर आपलाही समाजामध्ये या ठिकाणी सन्मान होतो, सत्कार होतो. अशी एक चांगली भावना या ठिकाणी तरुण वर्गामध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते. यासाठी दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. या कार्यक्रमासाठी समाजातून सगळ्यांचे मोठ्या प्रमाणावर सहकार्य लाभते. संपूर्ण समाज या ठिकाणी उपस्थित असतो. संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी झाल्यानंतर भंडारा असतो, माता हिंगलाज देवीचा या ठिकाणी प्रसाद असतो आणि त्यानंतर हा कार्यक्रम.